Nandigram news express, अन्यायाला वाचा फोडणारी बुलंद तोफ.
नमस्कार, मी इरवंत सुरेकर, जिल्हाध्यक्ष, उमेद संघटना नांदेड. उमेदची एकच मागणी घेऊन आम्ही आलेलो आहोत. उमेद अभियानाअंतर्गत कर्मचारी, अधिकारी यांना कायम करावं. गेल्या 2011पासून हे कर्मचारी तुटपुंज्या मानधनावर काम करतात आणि या विभागाचा एक स्वतंत्र आस्थापनेला मान्यता द्यावी, पंचायत राज, ग्रामपंचायत विभाग, पंचायत विभाग करून आणि त्या अंतर्गत जे कॅडर आहे गावस्तरावर त्यांना शासकीय दर्जा प्राप्त करून द्यावा, ह्या एकमेव मागणी घेऊन आम्ही आंदोलन करत आहोत.
सरकार से हमारी ये एक मांगनी है कि हमारा जो कंट्रैक्टर है, हमारा जो एक कर्मचारी है, हमारा ये कैडर वगैरह ये सब है, हमसे आधे से ज़्यादा ग्राम पंचायत से काम लिया जाता है. हमारी महिला भगिनियों को जब सरकार क्या बोलती है, इलेक्शन आ गया कि महिला लाओ, बचत समूह के महिला लाओ, और वो महिलाओं से काम ले लेते, फिर बाद में हमारा अलग से कर देते. जब सरकार को हमारी याद नहीं आती क्या कि हमारे कर्मचारी जो है, ये हमारे सर है, BMU, in लोगों को तो काम हम सबसे CRP से करवा लेते काम और इलेक्शन के टाइम पे हमारी याद करते और खाली वक्त सिर्फ हमको ऐसा मानधन बोल के 9-9 महीने हमारा पेमेंट नहीं, हमारे सर लोग का पेमेंट नहीं. जैसा आशा वर्कर है, सेविका है, उन लोगों को दर्जा दिया, उनका स्वतंत्र एक ये दिया कंट्रैक्टर, हमारा भी चाहिए वैसी हमें भी. नहीं तो हम विधानसभा के सब ये चुनाव के वक्त हमारे पूरे महिला इकट्ठा होंगे और उस वक्त इलेक्शन को जब आओ बोले तब हम बोलेंगे कि हमारा स्वतंत्र दर्जा दो, तभी हम आएंगे.
नमस्कार, मी संजय देशमुख, संघर्ष युनियन महाराष्ट्र राज्य कामगार राज्याध्यक्ष. आजचं जे उमेदचं यांचं युनियन चालू आहे, अख्खं नांदेड जिल्ह्यापुरतंच नसून संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे आणि हे त्यांची रास्त मागणी आहे. कित्येक वर्ष आम्ही गुलामीच्या माध्यमातून इथं जगाव, कित्येक वर्ष तुटपुंज्या मानधनावर जगाव, ही आमची रास्त मागणी. कुठेतरी शासनानं याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि आज म्हणजे कुठेतरी रोजदारांतरी आमच्यापेक्षा जास्त कमवते. आम्ही आमचं पूर्ण आहे ना दिवसभराचं आम्ही पूर्ण आमचं कार्य, आमचे तन मन धन आम्ही कोविडमध्ये असंख्य आम्ही कामामध्ये शासनाचे आम्ही कार्य केलेलं आहे. आज नियमित पद असलेले कर्मचारी आणि आम्हीसुद्धा एकाच कामावर कार्यरत असूनसुद्धा हे मानधनामध्ये आहे ना जवळपास 5 पटीनं फरक आहे आणि कुठं आमचं कुठं काहीच नाही. तरी या शासनानं कुठंतरी आमच्या उमेद कर्मचाऱ्यांचा आता विचार करणं गरजेचं आहे. अन्यथा जोपर्यंत आमचे रास्त मागणी, आमचं नियमित पदावर समायोजन होणार नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन आम्ही कोणत्याही परिस्थितीत मागे घेणार नाही. मागणी आमच्या हक्काची, अरे मागणी आमच्या हक्काची.